नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज प्रवासी छोटी म्हणजे आपण काकेमध्ये अडकून नेण्यासाठी बॅग मी तुम्हाला छोटीशी दाखवणार आहे. तर ती कशी शिवायची ती बघा. तर त्याच्यासाठी ह्या आपल्याकडं बाजारातून आणलेले ह्या म्हणजे कपड्याबरोबर मिळालेले ह्या अशा पिशव्या असतात आणि ह्या काही जास्त टिकाऊ नसतात. ह्याचा बंद वगैरे जर खराब झाला तर या अशाच आपण ठेवायच्या आहेत आणि त्याचा बंद काढून टाकायचा आणि हे ह्याला आपण अस्तरासाठी वापरायचं आहे. तर त्याच्यासाठी एक चेन घेतलेली आहे बाहेरच्या कप्प्यासाठी आणि वरच्या कप्प्यासाठी दुसरी एक आपण चेन आणि रनर घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. असा माझ्याकडे हा तुकडाच होता, तर तो तुकडा मी असा घडी घालून घेतलेला आहे. त्याचं माप किती आहे बघायचं. त्याची ही रुंदी आहे 16 इंच आणि लांबी आहे जवळजवळ थोडा कमी पडतोय म्हणून हा मी चेन लावायसाठी हा 5.5 इंचाचा हा तुकडा मी घेतलेला आहे. तर ह्याची लांबी आता आपण 15 इंच आहे. तर ही आपण साईडनं सगळं कटिंग करून काढायचं आहे. तर ही तयार 15 इंचच होणार आणि 15 बाय 15चीच आपण ही पिशवी तयार करायची.
आता 15 सेंटीमीटर म्हणजे आपण रुंद घ्यायचं आहे आणि 15 दोन्ही 30 सेंटीमीटर लांब म्हणजे घडी आहे ही 15 सेंटीमीटरची, नाही तर तुम्हाला वाटेल की सिंगलच कपडा आहे. तर 15 दोन्ही 30 इंचाची ही डबल घडी आहे, त्यामुळं मी 15 बाय 15चं असं माप सांगितलेलं आहे. आणि साईडच्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपण दोन्ही साईडने व्यवस्थित कटिंग करून एकसारखं माप करून घ्यायचं आहे.
तर बरोबर ह्याच्या मापाचंच हे पिशवीचं हे कापड आहे. हे आपण याला असं जोडून घ्यायचं आहे आणि वरून टिपा मारून घ्यायचे आहेत आणि त्याच्या आतल्या साईडला हे आपण अस्तरसाठी हा कपडा असा वापरायचा आहे आणि हे पण अस्तर जोडून असं आपण टीप मारून घ्यायचे. तर आता तुम्हाला दाखवतो मी अस्तर याला कसं जोडायचे. आता हा अस्तर आहे, हा कपडा आपण घ्यायचा, त्याच्यावरती हे कापड टाकून घ्यायचं आहे आपण आणि याच्यावरती आपण अशा टिपा मारून घ्यायचे आणि जो आपला राहिलेला तुकडा आहे तो असाच ठेवायचा आहे आणि ह्याच्यावरती आपण तो दुसरा जो आपला चेनचा भाग आहे तो असा इथं ह्याच्यावरती जोडून घ्यायचा आहे. त्यामुळं हा भाग आपण कट करायचा नाही, तसाच ठेवायचा. इथं आपण आपली चेन येणार आहे.
हा भाग आपण असा जोडून घेतल्याच्या नंतर पुन्हा आपण इकडं अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तरसाठी तुमचा कुठलाही कपडा चालेल, साडीतला पीस चालेल किंवा साडीच्या कपड्यातला पण तुकडा चालेल किंवा जोडलेले आपल्याकडे तुकडे असतात अस्तरचे तेही चालतील. तर हा साडीतलाच ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे, तो ब्लाऊज पीस पण आपण वापरू शकतोय. हा आपण सगळ्या साईडला अशा इथं टिपा मारून घ्यायचे आणि टिपा मारून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. मला कापड दाखवलेलं अस्तरचं, ह्याच्यावर हे पिवळं कापड, तर ह्याला आपण आता अस्तरला ह्या टिपा मारून घ्यायचे चारी बाजूने. टिपा मारून झाल्यानंतर हे आता आपण पलटून घ्यायचं आहे कापड, सरळ बाजू आपण बाहेर काढायचे आणि त्याच्यावरती आपण पुन्हा टिपा मारायचे आहेत. हे आता आपण वरून दाबटीप मारून घ्यायचे, म्हणजे टीप आपली चांगली बसते. चेन घेतलेले त्यात आपण अशी जोडून घ्यायची. आता आपण इथं वरती चेन लावण्यासाठी हा आणि एक कपडा आपण घेतलेला आहे. ते कापड जरा कमी होतं, ते कापड आपण इथं खाली जोडून घ्यायचं आहे स्पेसला. आता ह्या कपड्याला पण आपण अस्तर लावून जोडून घ्यायचं आहे. तर मगाशी जसं आपण ज्या पद्धतीने आपण अस्तर जोडला त्याच पद्धतीने आता आपण ह्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला कप्पा करायचा असेल तर इथं आपण हे असा एक रनर असा ही आता चेन आपण इथं कप्प्यासाठी इथं असं जोडून घ्यायचे, ह्याच्यावरती टिपा मारायचे आहेत आपण दोन्ही बाजून. हा जर बाहेरील कप्पा होणार तुमचा.
आलं का लक्षात? तर ह्याच्यावरती आता मी अशा या टिपा मारून घेणार आहेत. म्हणजे तुमची जर बॅग अशी एकदम जरा मोठी होत्या तुम्हाला बाहेर न्यायसारखी प्रवासी बॅग, तर कसा घालायचा ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. दुसरी बाजू आपण त्याच्यामध्ये घालायची आणि हे दोन्ही असं धरून असं ओढायचं आहे. हा रनर आपला ह्याच्यामध्ये बसलेला आहे बघा. तर आता या वरच्या बाजूला पण आता आपण असं इथं कप्पा करायचा, तिथं आपण ही चेन जोडून घ्यायची आणि याच्यावरती आपण आता टिपा मारायच्या. तर आता हा आपला रनर आपण ह्याच्यामध्ये आधी बसवून घेतलेला आहे. आता आपण हा रनर असा सरकवायचा आणि इथं हे माप आपलं बरोबर करून घ्यायचं, इथून कट करायचं. तर अशा पद्धतीने ही आपली इथं ही बॅग तयार अशी होणार आहे. तर आता हा मध्ये आपण असा भाग ही जर आपण ही पट्टी काढून घेतलेली आहे, तर किती बाय कितीची आहे बघा, ही 16 बाय 5ची ही आपण ही पट्टी काढलेली आहे. तर ह्याच्या मध्याला आपण असं इथं छाट मारून घ्यायचे, म्हणजे इथून आपण कपडा जोडायचा आहे दोन्ही साईडनं. ह्याचा इथं पण मध्य करायचा आहे आणि इथं पण मध्य करायचा आहे आणि त्या मध्यावरूनच हे आपण असं कापड जोडून घ्यायचं आहे. तर हे मी असे तयारच बंद आणलेले आहेत. हे बंद तुम्हाला 7 रुपये किंवा 10 रुपये मीटरने मिळतात. तर हे असे आपण आता दोन बंद काढून घ्यायचे. दोन्ही बंद असे 27 सेंटीमीटरचे 27 सेंटीमीटरचे असे आपण हे दोन बंद असे कट करून घ्यायचे एकाच साईजचे. आणि अगोदर पहिले बंद जोडून घ्यायचे आणि नंतर आपण चेन जोडायची. दोन्ही बंद एकसारखेच घ्यायचे, दोन्हीत सुद्धा कमी जास्त अंतर होता कामा नये, नाहीतर मग आपले बंद बरोबर होत नाहीत, कमी जास्त होतात. तर असे हे दोन मी हे 27 इंचाचे 27 इंचाचे हे बंद मी काढलेले आहेत. तर आता आपण इकडून इथं 5 इंचावर टिक मार्क करायचे आणि ह्या बाजूनं पण इथं 5 इंचावरती टिक मार्क करायचं आहे. आणि आपण असं आतील बाजूस दोन्ही साईडनं असे हे बंद जोडून घ्यायचे आहेत, खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला हे दोन्ही एकसारखं एकमेकावरच हे बंद आले पाहिजेत आपले. तर आपला हा कमी जास्त जो भाग असेल तो आपण हा व्यवस्थित बरोबर एकसारखा कट करून घ्यायचा आहे. हे कापड आपलं कमी जास्त होता कामा नये.
हे आपण बरोबर असं कटिंग दोन्ही साईडने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, म्हणजे हे फिनिशिंग चांगलं येतं. तर इथं असं आता आपण हे बंद जोडून घ्यायचे.
ह्या बाजूला जसा बंद आपण जोडणार आहे तसाच दुसऱ्या बाजूला पण बंद जोडून घ्यायचा आहे व डबल टिपा मारायचे आहेत. आता हा आपला कप्पा तयार झाल्यानंतर आपण आता आतून अस्तर जोडून घ्यायचं आहे, कारण अगोदर अस्तर जोडलं तर कप्पा तयार करायला त्रास होतो. तर हे अस्तर जोडून झालेलं आहे आपलं.
ती बाजू पण आपण तशीच जोडायची आणि ह्याच्यावर आता आपण टिप टाकून घ्यायची अशी. लक्षात येत नसेल जर आपण हे अस्तर कसं जोडायचं तर हे आहे ना, आपण अशी ही कापडाची घडी घालायची आणि ह्याच्यावरती अशी घडी घालून घ्यायची आणि हे कापड जोडायचं आहे आपण. तर हे आपलं अस्तर आता असं जोडून झालेलं आहे. तर ह्याचा आपण असा मध्य करायचा आहे इथं आणि इथून कट करायचा आहे आपण हा भाग. ह्या पद्धतीने इथं आपण जशी चेन जोडली त्या पद्धतीनेच आपण इथं चेन जोडून घ्यायची. ही चेन आता आपण अशी ह्याच्यावरती ठेवायची आणि हे आपण आत्ता दोन्ही साईडनं अशी इथं जोडून घ्यायचे ह्या बाजूनं, आणि दुसरी बाजू आपण ह्याच्यावरती ठेवायची आणि ही बाजू आपण जोडून घ्यायची. आता आपण कट कुठून करायचं, जिथून कट करायचं आहे तिथं असा आपण हा कट द्यायचा आहे आणि हे मधून आपण असा हा कपडा हे दोन्ही भाग असं आपण बरोबर पकडायचे आणि त्याच्या मध्यावर आपण हे कापड असं कट करून घ्यायचं. आपला अस्तर कमी जास्त होता कामा नये. तर हे आपले असे दोन भाग वेगवेगळे कट झालेले आहेत. तर ह्या अस्तरला पण आपण असे आता टिपा मारून घ्यायचे दोन्ही साईडने. आता हे आपल्याकडे घरामध्ये साडीच्या ह्या पिशव्या असतात, ह्याचाही आता आपण उपयोग करायचा आहे. तर याचा आपण असा कप्पा तयार करायचा आहे. ह्याच्यामध्ये ह्याला चेन पण आहे. तर हा एक आत एक असा कप्पा होतोय आणि हा कपडा असा आपल्याला जास्त मोठा कप्पा नको आहे म्हणून हे इथं असं दुमडायचं आहे आणि इथं असं टिपा मारून असं हे जोडून जॉईंट करून घ्यायचं आहे. इथंपर्यंत टिपा मारायच्या म्हणजे आत सुद्धा आपले हे दोन कप्पे तयार होतात.
तर आतून हे आपण आता अशा टिपा मारून घ्यायचे आहेत आणि ही चेन आपण इथं जोडून घ्यायची. आता अशा जर आपल्या पिशव्या असतील तर आपण ह्याचा रियूज करू शकतो.
आता ही ही जी अशी दुमड आहे ती आपण इथं अशी घडी घालून घ्यायची आणि ह्याच्यावरून आता आपण टीप मारायची. तर हा असं आपला हा एक कप्पा इथं होतोय आणि हा एक कप्पा इथं होतोय, असे दोन कप्पे आत आपले हे तयार झालेले आहेत. आता हे दोन भाग आहेत, आपण हा एक मधला भाग असा ह्याच्याबरोबर कट केलेला आहे. हा 5 बाय 16चा आपण ह्याला मध्ये असं छाट मारलेले आणि हे दोन भाग वेगवेगळे केलेले आहेत. तर हा भाग ह्याच्यावरती टाकून ह्याला आपण आता टीप मारून घ्यायची. इथं आता आपण हे असं हे जोडून घेतलेलं आहे. तर हा अस्तरचा आतून कपडा थोडा शिल्लक असल्यामुळे हे आपण असं ह्याला दुमडून आता ह्याला टीप मारायची अशी, म्हणजे आतलं कापड आपलं हे धागे वगैरे असं निघत नाही. अजून आपल्याला इथं चेन पण जोडून घ्यायची. आता हा भाग आपण हा 16 बाय 5चा आपण हा तुकडा घेतलेला आहे. तर ह्याला असं आपण मध्ये छाट मारलेले आहे, त्याच्या मध्यावरून हा कपडा पण सरळ घ्यायचा, हा कपडा पण सरळ घ्यायचा आणि जिथं आपण छाट मारल्या तिथून हे कापड आपण जोडायला घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण टीप मारायची. आणि ह्या कोपऱ्यावरती आल्यानंतर इथं सुई टेकवायची आणि आपण हे असंच कापड हे असं फिरवून घ्यायचं. तर आता आपण दुसऱ्या बाजूलाही तशीच टीप मारायची. त्याच्यावर आता आपण डबल टिपा मारून घ्यायचे. आता हा जो जादा भाग आहे तो आपण आता हा कट करायचा आहे आणि हा इथं आपण कोपरा असा ह्याला जोडून घ्यायचा आहे. तर हा शेवटचा भागही आपण तसाच जोडायचा आहे. इथं कट दिलेला आहे, त्या कटवरून इथं आपण हा कोपरा धरायचा आहे.
पहिलं आपण 15 बाय 5 हे घेतलेलं, पण आपल्याला एवढा तुकडा लागत नाही, एक्स्ट्रा कापड मी मुद्दाम जादा घेतलेलं. तर इथून आपण हे कापड मोजायचं आहे. हे 11 बाय हे 5, म्हणजे तुम्ही नवीन जर असाल तर 11च्या ठिकाणी 12 घ्या आणि 5च्या ठिकाणी 6 घ्या, म्हणजे कटिंग करून ते बरोबर 5 इंच होतंय. हे मी मुद्दाम असं दोन्ही बाजूनं हे ओपन ठेवलेलं आहे, आपल्याला इथं चेन जोडता आली पाहिजे, नाहीतर मग जर आपण कडेपर्यंत टिपा मारल्या तर पुन्हा आपल्याला हे उसवून काढायला पाहिजे. आता आपण हा रनर जोडून घ्यायचा आहे. ही आपली ही तयार बाजू अशी झालेली आहे. तर आतून ह्याला अशी आपण ही चेन धरायची आणि ह्याच्यावरून आपण आता टीप मारायची. बंद आपला असा वरती आला पाहिजे. दुसऱ्या बाजूला आपल्याला अवघड व्हायला नको म्हणून हे आपण असं इथून काढून घ्यायचे आणि हे आपण आता ह्या बाजूला इकडं जोडून घ्यायचे. त्याच्यासारखा मगाशी हा आपण कसा बंद वरती, म्हणजे बऱ्याचदा आपला बंद असा आत जाण्याची शक्यता असते, हा बंद आपण वरती घ्यायचा आहे आणि त्याच्या आतून चेन लावायची. तर आता हे आपल्या आतून असे धागे निघतात, त्याच्यासाठी आपण असं हे कापड लावून ह्याला अशी टीप मारून घ्यायचे, म्हणजे हे आपले धागे निघणार नाहीत. तर तुम्ही अशाच पद्धतीनं चारी बाजून असं हे कापड लावून घ्या. तर हे आतून अशा मी ही पेटी शिलाई करून घेतलेली आहे, कपडा उचकटू नये म्हणून आपला. आणि हा आपला कप्पा झालेला आहे, हा एक कप्पा. तर ही आपली अशी पिशवी बॅग तयार झालेली आहे. ह्याला मी साईडनं अशी सगळी पेटी शिलाई अशी करून घेतलेली आहे, म्हणजे जर आतील धागे जर उचसत असेल तर पिशवी तुमची खराब होणार नाही. आता आपण हे सरळ करून घ्यायचे. तर मस्त अशी ही आपली ही बॅग तयार झालेली आहे. तर हा बाहेरील कप्पा आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघा, हा कप्पा सुद्धा खूप मोठा आहे. आता आपण ह्याला चेन जोडलेली आहे, तर ह्याच्यामध्ये आपण रनर घालायचं आहे. रनर जर पटकन रनर बाहेर पडत नसला तर ही अशी एका साईडनं त्यातील वायर आपण काढायची आणि हे असं आपण वळून घ्यायचं आहे. हा लगेच एका मिनटामध्ये आपला हा रनर बसलेला आहे आणि ही खूप छान पद्धतीने अशी ही बॅग आपली तयार झालेली आहे. तर इथं आता आपण ही टीप मारायची, एवढी टीप मारून घ्यायची आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही बॅग कशी वाटली आणि तुम्ही याच पद्धतीनं शिवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर याच्यापुढे तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी त्या पद्धतीनं व्हिडिओ बनवत जाईन.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा.